एजाज खानचा house arrest नावाचा शो हा केवळ अश्लीलतेचा कळस आहे.
I swear.
हमने एक्सपेरिमेंट नहीं किया.
नमस्कार, तुम्ही पाहत आहात Maharashtra news twenty four. House arrest नावाच्या एका शोची क्लिप सध्या व्हायरल होते, त्यामुळे माहिती आणि प्रसारण मंत्रालय काय करतंय असा सवाल आता विरोधक सोडा, सरकारमधीलच महिला नेत्यांकडून उपस्थित केला जातोय. हाऊस अरेस्ट हा ullu app वरील एक रियालिटी शो आहे जो Bigg Boss fame Aizaz Khan host करतोय. या शो मध्ये स्पर्धकांना एका घरात बंदिस्त ठेवलं जातं आणि विविध टास्क दिले जातात. या टास्कमध्ये लैंगिक मुद्द्यांवर आधारित अश्लील प्रश्न विचारले जातात. खुलेआम काही अश्लील टास्क करायला लावले जातात. शोवर अश्लीलतेचे आरोप झालेत. या शोच्या एका व्हायरल व्हिडिओमध्ये एजाज खान महिला स्पर्धकांना कामासूत्रातील विविध लैंगिक स्थितींचं चक्क प्रात्यक्षिक देण्यास सांगताना दिसतोय, ज्यामुळे सोशल मीडियावर आता संताप व्यक्त करण्यात येतोय. या शोच्या विरोधात अनेकांनी माहिती आणि प्रसारण मंत्रालयाकडे तक्रारी केल्या आहेत. शिवसेना ठाकरे गटाच्या खासदार priyanka chaturvedi यांनी देखील या विषयावर संसदेत आवाज उठवलाय. तर तिथे chitra wagh यांनी देखील अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली अश्लीलतेला मोकळं रान देणं थांबवा, एजाज खानच्या हाऊस अरेस्ट शोवर आणि ullu app वर बंदी घाला अशी मागणीच केली आहे. त्या काय म्हणतात एकदा ऐकूयात.
नमस्कार. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली अश्लीलतेला मोकळं रान देणं तात्काळ थांबवलं पाहिजे. एजाज खानच्या हाऊस अरेस्ट शोवरती बंदी घालायलाच पाहिजे. स्वतःला अभिनेता म्हणवणाऱ्या एजाज खानचा हाऊस अरेस्ट नावाचा शो हा केवळ अश्लीलतेचा कळस आहे. उल्लू नावाच्या ॲपवर प्रसारित होणाऱ्या या शोचे क्लिप्स आता मुक्तपणे सोशल मीडियावर फिरतायत, जे अत्यंत घाणेरडे आहेत, जे अत्यंत अश्लील आहेत. लहान मुलांच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारचा कंटेंट अगदी सहजरित्याने पोहोचतोय. असे कार्यक्रम म्हणजे फक्त संस्कृतीची अवहेलना नाही, तर समाजाच्या आरोग्याची सुद्धा विटंबना आहे. असे कार्यक्रम म्हणजे भावी पिढ्यांच्या मानसिकतेवर विकृत घाल आहे. मी माहिती व प्रसारण मंत्री माननीय अश्विन वैष्णवजी यांना विनंती करते की ullu appसह असे कंटेंट तयार करणाऱ्या सर्व ॲप्सवर तातडीने बंदी घालण्यात यावी.
मित्रांनो, विषय एका शोचा नाहीये. ullu app वरील बहुतांश व्हिडिओ यांनी अश्लीलतेचा कळस गाठलाय. एटीन प्लसचा डिस्क्लेमर देऊन सर्रासपणे ओ टी टी प्लॅटफॉर्मवर अपलोड हे व्हिडिओ केले जातात. त्यानंतर त्या त्या शोच्या छोट्या छोट्या क्लिप्स बनवून त्या फेसबुक, युट्यूब, इंस्टाग्रामवर अपलोड केल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे कुठेतरी सरकारचं यावर बंधन आहे की नाही, सरकारचं लक्ष आहे की नाही असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. त्यामुळे आता हाऊस अरेस्ट या शोवर आणि ullu appवर सरकार काय कारवाई करणार हेच पाहणं महत्वाचं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.